सांगली लोकसभा मतदारसंघावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने अचानकपणे दावा केल्यामुळे उबाठा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये संघर्ष निर्माण झाला होता. अखेर या जागेचा तिढा सुटला असून काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बैठकीनंतर हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहील असा निर्णय झालेला आहे. याची अधिकृत घोषणा लवकरच केली जाणार आहे. उबाठा शिवसेनेत प्रवेश केलेले चंद्रहार पाटील आता नेमका कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकीकडे काँग्रेस आणि शिवसेनेचं मिटलं असलं तरी दुसरीकडे भाजपाच्या अंतर्गत वातावरण पेटल्याचं दिसत आहे. भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीलाच विरोध केला आहे. खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांच्याबरोबरच सेटलमेंट केल्याचा गंभीर आरोप जगताप यांनी केला आहे.
हा, बोला दादा.
सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काकाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जनमताचा कौल न घेता, निरीक्षकाचा विचार न करता आणि कार्यकर्ते आणि नेतेमंडळीचा विचार न करता भारतीय जनता पार्टीने ही उमेदवारी लादली गेल्यामुळे संजय काकाच्या या उमेदवारीला माझा विरोध आहे. त्याची कारणं अशी आहेत की संजय काकांना झेडपीमध्ये गद्दारी केली, सांगली नगर महापालिकेमध्ये गद्दारी केली, मार्केट कमिटीमध्ये गद्दारी केली. एवढंच नाही तर माझ्या आमदारकीच्या वेळेलासुद्धा त्यांनी गद्दारी केल्यामुळं आणि आमचेच कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केले अनेक वर्षे ते करतात, त्यामुळं आमचा त्या उमेदवाराला स्पष्ट विरोध आहे. याची पक्षाने दखल घ्यावी. त्याचप्रमाणे विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी नेते जयंत पाटील आहेत, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम आहेत. हे दोघंही उमेदवार लोकसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत मूग गिळून गप्प आहेत. त्यांनी याच्यावर ठोस निर्णय घेऊन हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला असतानासुद्धा ते दोघं काही बोलत नाहीत. त्यांच्या अंतर्गत संजय काकाशी सेटलमेंट आहे की काय अशा प्रकारची शंका येते. त्यामुळे त्या दोघांनी चांगला सक्षम उमेदवार उभा करावा आणि आमचा दुष्काळी फोरम विचार करून कुणाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय नंतर घेण्यात येईल.
जनसामान्यांचा विचार न करता संजय काकांची उमेदवारी लादल्याचाही आरोप विलासराव जगताप यांनी केला आहे. भाजपमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नाही. उमेदवारी जाहीर होईपर्यंत नाराजी असते, मात्र पक्षाने एकदा निर्णय घेतला की तो निर्णय सर्वांना बंधनकारक असतो, असे स्पष्टीकरण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलं आहे.
कसं असतं, पक्षाची नाराजी ही त्या बाँड्रीपर्यंत नाराजी असते. एकदा पक्षानं आदेश दिले, पक्षानं एखादं नाव डिक्लेअर केलं तर पक्षासाठी आणि मोदी साहेबांसाठी सगळे लोक तन मन धन काम करायला चालू करतात. त्यामुळे नाराजी संपते आमची. त्यामुळे आमची नाराजी कायमची नाही आहे आणि कायमची आमची आम्ही मग पक्ष जातो हे जातो ते नसतं कधी आमच्याकडं. त्यामुळं दिलेले आदेश तंतोतंत पाळणं हे कार्यकर्त्याला बंधनकारक राहतं आणि तेवढे आदेश त्यांना दिलेले आहेत. त्यामुळं कोणी नाराज नाही, कोणी काही नाही आहे. आता लोकसभेला काकांना उमेदवार दिले आणि कमळ म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी काकाला आम्ही निवडून देणार आहोत.
किती मताधिक्य मिरज मतदारसंघ?
मताधिक्यानं मागल्यापेक्षा कितीतर मताधिक्यानं जास्त येतील, कारण
मिरजमध्ये काय नियोजन आहे? मिरजमध्ये काय किती मताधिक्य द्यायला नियोजन आहे?
मिरजमधून मतधिक्य आतापर्यंत दोन्ही टाईमला त्याला आपण मतधिक्य दिलेलं आहे. एक नंबरचं मतधिक्य जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे आपण. त्यावेळी पण आपण चांगलं मत देऊ, एक नंबरचं मतधिक्य देऊ त्यांना.